अकोला जिल्हा नियोजन समितीच्या कालच्या बैठकीत 2024 ते 2025 वर्षासाठी 374 कोटी 21 लाख रुपयांच्या खर्चाला मान्यता देण्यात आली. पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी यावेळी सर्वांगीण विकासासाठी वेगवान आणि काटेकोर नियोजनाचे निर्देश दिले. अकोला जिल्ह्यातील विकास कामाचा रोडमॅप ठरणारी महत्त्वपूर्ण बैठक काल नियोजन भवनात पार पडली. जिल्हा नियोजन समितीच्या अध्यक्षस्थानी कामगार मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर होते. यावेळी विविध विकास योजनांवर चर्चा करत 2024 ते 2025 या आर्थिक वर्षासाठी 374 कोटी 21 लाख रुपयांच्या खर्चाला मान्यता देण्यात आली. सर्वसाधारण योजनेसाठी 270 कोटी 77 लाख, अनुसूचित जाती उपाययोजनेसाठी 84 कोटी 98 लाख आणि आदिवासी उपाययोजनेसाठी 15 कोटी 45 लाख रुपयांचा समावेश करण्यात आला आहे. यामध्ये प्राधान्याने ग्रामीण विकास, आरोग्य, शिक्षण, रस्ते, पाणी पुरवठा अशा मूलभूत गरजांवर भर देण्यात येणार आहे. बैठकीत पालकमंत्री फुंडकर यांनी प्रशासनाला स्पष्ट निर्देश दिले की कामांच्या मंजुरीपासून अंमलबजावणीपर्यंत कोणताही विलंब खपवून घेतला जाणार नाही. त्यांनी कृषी विभागाकडे पीक विमा कंपन्यांच्या फसव्या पंचनाम्यांबाबत तातडीने पोलीस गुन्हे दाखल करण्याचे निर्देश दिले. शेतकऱ्यांच्या तक्रारी, खतांच्या टंचाई, कोचिंग क्लासेसच्या फायर ऑडिटपासून ते कामांच्या गुणवत्तेपर्यंत अनेक मुद्द्यांवर त्यांनी स्पष्ट आणि ठाम भूमिका मांडली. 2025 ते 2026 साठी 437 कोटी 51 लाख रुपयांचे नियतव्यय निश्चित करण्याचेही त्यांनी जाहीर केले. या बैठकीत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अधिकाऱ्यांचा पालकमंत्र्यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. ही केवळ बैठकीची चर्चा नव्हे, तर अकोल्याच्या भविष्याचा नियोजनबद्ध आराखडा होता.